नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांचा प्रे प्रेक्षक वर्ग हा फार मोठा आहे. त्यामुळे टी आर पीच्या शर्यतीत कायम चढाओढ असल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यातच गेल्या काही दिवसांमध्ये छोट्या पडद्यावर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यात आता नुकतंच झी मराठीने नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या मालिकेतून कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेता सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाले आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांची मुख्य भूमिका असणाऱ्या या मालिकेची गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती. या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित झी मराठी वाहिनीने प्रोमो शेअर केला आहे. त्याचबरोबर मालिकेचं नाव, कथानक आणि कलाकारांच्या भूमिकेवरून पडदा हटविण्यात आला आहे. वीणा दोघातील ही तुटेना असं या मालिकेचं नाव आहे. झी मराठी वाहिनीच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. नियतीने जोडी जुळवली की ठरवून लग्न होतं आणि न ठरवता प्रेम, वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत प्रेक्षकांना समर आणि स्वानंदी यांची अनोखी कहाणी पाहायला मिळणार आहे. लग्नाच्या विषयावरच ही मालिका आधारित आहे. आता या दोघांना एकत्र पाहण्यासाठी प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक आहेत.